Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. आता आषाढ महिना संपत आला आहे आणि लवकरच श्रावणाला चालू होणार आहे. shravan mahina कधीपासून आहे, कधी संपणार आहे, shravan महिन्यामध्ये यावर्षी किती सोमवार आले आहेत, कोणती शिवामूठ व्हायची आहे, त्यासोबतच या महिन्यामध्ये कोणत्या तिथी आल्या आहेत, कोणते सण आले आहेत, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा पाच ऑगस्टपासून श्रावणाला सुरुवात होत आहे. यामध्ये म्हणजेच पाच ऑगस्टला पहिला दिवस आहे श्रावणातला, त्याच दिवशी पहिला सोमवार देखील आहे. यावर्षी श्रावणामध्ये चार श्रावणी सोमवार आले आहेत. त्याच्या तारखा पुढीलप्रमाणे आहेत. पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट आणि सव्वीस ऑगस्ट या चार सोम या दिवशी चार सोमवार असणार आहेत. सो नंतर आली मंगळागौर. मंगळागौर करायची असेल तर त्याच्या तारखा पुढीलप्रमाणे आहेत. सहा ऑगस्ट, तेरा ऑगस्ट, वीस ऑगस्ट आणि सत्तावीस ऑगस्ट या चार दिवसामध्ये तुम्ही कधीही मंगळागौर करू शकता. त्यासोबतच या महिन्यात ज्या महत्त्वाच्या तिथी आहेत त्या म्हणजे नऊ ऑगस्टला आहे नागपंचमी, एकोणीस ऑगस्टला आहे राखी पौर्णिमा, सव्वीस ऑगस्टला आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि सत्तावीस ऑगस्टला आहे गोपालकाला. अशा या महत्त्वाच्या तिथी या दिवशी आल्या आहेत. श्रावणात आपण महादेवांची पूजा करत असतो. शिवशंकरांची पूजा केल्यामुळे आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. या वर्षी तर अगदी चांगले योग आले आहेत या महिन्यात, त्यामुळेच यंदा आपण जी काही शिवउपासना करणार आहे श्रावणात ती अगदी खास असणार आहेत. शिव उपासनेचे अनेक प्रकार आहेत, जसं की शिवलीला अमृत वाचणे, शिवकथा ऐकणे किंवा शिवस्तोत्र म्हणणे, शिवस्तोत्र पठण करणे, महामृत्युंजय मंत्राचा जप करणे, असे अनेक प्रकार आहेत शिव उपासनेचे. त्यातले आपण आपल्याला जसं जमेल तसं आपण करत असतो. shravan महिन्यामध्ये यावर्षी चार shravan somvar आले आहेत आणि सोमवार म्हटले की आपण शिवामूठ वाहत असतो. तर या चार सोमवारी कोणती शिवामूठ आली आहे ते आपण बघूयात. पहिल्या सोमवारी आली आहे तांदूळ, दुसऱ्या सोमवारी आहे तीळ, तिसऱ्या सोमवारी आहेत मूग आणि चौथ्या सोमवारी आहेत जवस. असे चार शिवामूठ आपण महादेवाला व्हायची आहे. shravan महिन्यात भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने आपले मन आणि बुद्धी दोन्हीही शुद्ध होते, आपल्याला चांगले आरोग्य लाभते, चांगले आयुष्य लाभते. श्रावणात आवश्यक असे पाळायची काही गोष्टी असतात. श्रावणात काही नियमांचे पालन करायचे असतात, काही गोष्टी पाळायच्या असतात. जसं की तुम्ही या महिन्यामध्ये मांसाहार करायचा नाही.
आणि आवर्जून करायच्या काही गोष्टी आहेत त्या म्हणजे सत्यनारायणची पूजा तुम्ही श्रावणात घ घरगुती पद्धतीने घाला किंवा मोठ्या पद्धतीने घाला, पण श्रावणामध्ये सत्यनारायण पूजा करायची असते. कुठल्याही ग्रंथाचे पठण म्हणजे तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता, स्वामी चरित्र सारामृत वाचू शकता किंवा कुठल्याही तुम्ही देवाचं ग्रंथ वाचत असाल तर त्या ग्रंथाचे पारायण या महिन्यात तुम्ही करायचे आहेत. श्रावणाचा महिना इतका महत्त्वाचा का असतो? शिवपूज शिवपूजनासाठी किंवा महादेवासाठी shravan mahina इतका पवित्र आणि महत्त्वाचा का मानला गेला आहे? तर ऐका, शिवपूजनाचे श्रावणात जर आपण शिवपूजन केले की त्याचे खूप लाभ आपल्याला होतात, हजार पटीने लाभ होत असतात. जसं की तुमचं आता तुम्ही अविवाहित आहात, तुमचं लग्न ठरवायचं चाललं आहे किंवा प्रयत्न करत आहात लग्न ठरवण्यासाठी, पण काही ना काही अडचणी येतात आणि विलंब होत आहे, तर अशा वेळी तुम्ही काय करायचं आहे, महादेवाची पूजा करायची आहे. श्रावणी सोमवारी जर तुम्ही शिवपूजन केले तर तुमचा विवाह अवश्य लवकर ठरू शकतो. त्यासोबतच तुमच्या मागे कुठलेही ग्रहदोष असतील, पितृदोष असेल किंवा शनिदोष असेल तर तुम्ही शिवशंकरांना जल अर्पण करायचं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या दोषातून तुमची मुक्तता होते आणि तुमच्या आयुष्याचे कल्याण होते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करा. Shri Swami Samarth.